Agora que eu digo assim.
Ei! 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 Cuidado da coluna! Ei! Ei, parou!
Ai, meu Deus, isso tá muito bravo hoje.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप फनी व्हिडिओ आहे बरं का, पण ह्या फनीमध्ये जर एखाद्याला लागलं तर खूप अवघड आहे, कारण ते मुकं जनावर आहे, त्याला बोलता येत नाही आणि त्याला लागलेलं दुःख वगैरे काही समजत नाही आहे, त्याला फक्त मारायचं समजतं. पण अशा प्रकारचं एवढं पण जनावरासोबत राहायला नाही पाहिजे, कारण ते कधी काही करू शकतात. तर त्या बघा कसं महिलेला टाकलं आहे ढकलून. तर तुम्हाला काय वाटतं, ते मालकाला नाही मारत, त्या महिलेलाच मारत आहे. तर बापरे, खूप फनी आहे, हसायचं आहे, पण हसण्यामध्ये कोणाला लागतं ह्याचा पण विचार करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं हा व्हिडिओ बघून? नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.